धानाचे कोठा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात दोनशे पन्नास पेक्षा जास्त राईस मिल आहेत त्यातही गोंदिया तालुक्यात शंभर पेक्षा जास्त राईस मिल आहे मात्र राईस मिल चालकावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नियंत्रण नसल्याने वर्ष लुटून देखील लाखो रुपयाच्या शेष राईस मिल बाकी आहे त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती करते काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे गोंदिया तालुक्यात असलेला राईस मिलमध्ये मोठ्या प्रमाणात राज्य बाहेरील धान्य येतो मात्र यावर ना जिल्हा मार्केटिंग फेडरेशन कारवाई करत ना कृषी उत्पन्न बाजार समिती दोन्ही विभाग एकमेकांकडे गुढ दाखवत असल्याने याचा फायदा राईस मिल मार्गांना होता आहे गेल्या पाच वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीचे टोललाके राज्याच्या सीमावर्ती भागात सुरू होते तेव्हा बाहेरून येणाऱ्या किंवा जिल्ह्यात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी धान्य घेऊन जाणाऱ्या राईस मिल त्या त्या भाजीत असलेल्या टोलनाक्यावर शेष भरूनच धान्य घेऊन जावे लागत होते मात्र आता हे टोल नाके बंद झाल्याने राज्याबाहेरील शासकीय धान्य देखील जिल्ह्यात येऊ लागले तर कृषी उत्पन्न बाजार समितीला या संदर्भात विचारणा केली असता आमचे कर्मचारी थेट राईस मिलच्या बाहेर असलेल्या गाड्यांची नोंद करतात किती धान्य आले आणि त्यानंतर राईस मिल मालकांना महिन्याकाठी हिशोब सादर करत असतो तरी महिने लोटून देखील राईस मिल मालक शेष देत असल्याची माहिती कृषी बाजार समितीचे सभापती भाई जो व्यापारी है वो जो धान खरीदते हैं गाँव गाँव से और राइस मिल को डायरेक्ट जाके बेच देते तो ऐसे भी इसकी अपने पास में लॉज होती है क्या नहीं होती इसको डायरेक्टली जाके भेजते व्यापारी को व्यापारी खरीद लेते अगर हमारा कर्मचारी हो तो उसकी गाड़ी का नंबर लिख लेता है बस बाकी कुछ नहीं कितना बकाया है गुंडा की राइस मिलों के ऊपर में अपना शेष अभी तक उसका हिसाब बता सकता भी भैया वो आजमारा जो पेंडिंग वाला काम करता है वो तो भी एक्सीडेंट है इसलिए नहीं बता सकता बस बकाया तो है हिसाब होने का है आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे एक संचालक आहे पंकज जाधव यांनी गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशातील किंवा इतर राज्यातला हा हेतोशी तक्रार केलेली आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने कशा पद्धतीने राईस मिलरवर नियंत्रण असतो राईस मिलो मे हमारे कर्मचारी लोक बाडगे हम्म दो दो चार चार राईस मिल और वहां उनका काम रहता है देखते रहते दिनभर उद्या उन्दर ही रहते उनकी रहती है चार तरफ चार ॲस चार वेरियां बाटी है हमारे कर्मचारी और गाडा नंबर लिखते हैं जमा करते हैं और महीने में एक बार उनका हिसाब होता है पिछले साल में कितना आपने को शीशु से प्राइस से पता है नौ लाख पंद्रह हजार तीन सौ ग्यारह रुपये इसके पहले अपने आप के कृषि उत्पन्न बाजार समिति के टोल लाके रहते थे अभी नाके क्यों नहीं है और बंदोरे का सरकार ने बंद कर दिया जो धान आता है उसको पकड़ने के लिए कृषि उत्पन्न बाजार समिति का कुछ नियंत्रण है क्या उसके ऊपर कोई नियंत्रण अपने कायदे भी नहीं है कि नहीं है कायदे कार्रवाई के कुछ भी अधिकार नहीं है कार्रवाई के है राइस मिल पे अधिकार है कार्रवाई के अगर वो धान के पैसे नहीं देता या शेष नहीं देता तो उसको आगे कार्रवाई होती है तर दुसरीकडे एका संचालकाने येत्या काळात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून भरावी पथक तयार करून रायसूरमध्ये येणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समिती मधून आला की राज्या बाहेरून आला यासाठी प्रयत्न करत असल्याचे सांगितले लोक काय गोंदिया जिल्ह्यामध्ये मध्य असं एक आपण पत्रकार परिषद मध्ये आरोप केलेला आहे आणि पाणी देखील केलेली होती आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये जे मध्य प्रदेश आहे आणि छत्तीसगड आणखीन जे राज्य आहे ते राज्याचे धान आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये येत आहे ते धान जे आहे ते शासनाच्या सोसायटीचे धान आहे शासकीय धान आहे ज्या शासकीचा नियम आहे त्या नियमच्या ये बाह्य येत आहे आणि जे आमचे गोंदिया जिल्हा आणि गोंदिया तालुक्याचे राहणारे किसान आहे मी गोंदिया ए पी एम सी संचालक आहो आणि किसानाच्या प्रतिनिधी आहो हा प्रतिनिधी होण्याच्या निमित्ताने नी, मला किसानाच्या जे अत्याचार होतात त्याच्या विरोध करण्यासाठी मी तिथं तुम्हाला सांगतो काही आम्हाला सेअ नाही कोणत्याही कागद त्या पत्ते गाडीमध्ये राहत नाही दोन दिवसा आम्ही पत्रकार बांधू आणि आमचे एफीएमसी चे जे पथक आहे पथकचे लोक गेले होते एम आय डी सीला ते एम आय डी सी मध्ये जाऊन पाहिलं की धान मध्ये जो तो धान आहे ते बोऱ्यामध्ये आहे शासनाचे कोणतेही धान असो ते बोऱ्यामध्ये राहतात आणि जे प्रायव्हेट धान आहे जिल्ह्याचे जे बोरे राहतात त्या बोऱ्यामध्ये राहतात पण जे पाऊ, और ते अधिकारी बंधू म्हणलं की आम्ही सकाळी पाहू आणि त्याच्या कारवाई काय करायची कारवाई करू न पण आम्ही जे कारवाई करण्याच्या वेळी आमचे पत्रकार बंधू आणि जे काही लोक होते आमच्यासोबत ते आम्ही गेलो होतो ते पाहिलं की त्याच्या का धान जे आहे गोऱ्यामध्ये अद्दलबद्दल झालेलं मला असं लागलेलं आहे आणि जे सगळ्याला लागलं की आमचे धान रात्री आपण जे पाहिलं होतं त्यामध्ये ते दुसऱ्या राज्याचा थप्पा लावला होता तुम्ही आता भरारी पथक कशा पद्धतीने तयार करणार या सगळ्या नियंत्रण करण्यासाठी आता आमचे माननीय जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महोदय माननीय भाऊरावजी ओके आणि जे आमचे बळवाई सचिव आहे आम्ही एक पथक बनवलेलं आहे आणि आमच्या येणारे जे मीटिंग आहे ते मिटिंगमध्ये आम्ही एक पथक बनवून सर्व जे रात्रीच्या सकाळी दुपारी संध्याकाळी जे काही असतो कोणताही टाईम असतो त्या टाईममध्ये बाहेरच्या येणारा धान आहे त्याला पकडण्याची प्रक्रिया आम्ही करू आणि माझ्या माध्यमाने आणि माझ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमाने सर्व ते नेते आहे जे पदाधिकारी आहे पुनर्विभाग करत आणि जे सर्व अधिकारीला पत्र दिलेलं आहे इवन आम्ही पोलीस अधिकारीलाही पत्र दिलेलं आहे की आपण आमच्या किसानावर जो अत्याचार होत आहे महाराष्ट्रामध्ये जे आमचे मुंडे साहेब आहे मध्य प्रदेशचे जे साहेब आहे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री त्यालाही पत्र दिलेलं आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब की आपण आमच्या किसानवर होणारा जे अत्याचार आहे आणि त्याच्यावर अत्याचार होत आहे त्याला बरोबर मिळत नाही आणि माझ्या बडीराजाला अत्याचार होऊ नये यासाठी आम्ही सहकार करा कुठे जात होता तो हा धान सर्व मध्य प्रदेश आणि छत्तीसगड यूपी कडून येत आहे आणि द आम्हाला कोणतं ए पी एम सी असो हो या कोणत्या शेतकरी बंधू असो त्याला काही माहिती होत नाही त्याचे भ्रष्टाचार होत आहे आणि जे आमच्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये धान लागत आहे त्या धानाला भाव मिळत नाही आमच्या त्या बळीराजाला अत्याचार होत आहे आणि त्या बळीराजा का करतो की आम्हाला कुठंही त्याच्या पैशाची गरज राहते त्या आपल्या धानाला कमी भावमध्ये विकून टाकतात आणि ते बाहेरचे धान आहे कमी रेटमध्ये इथं विक घेऊन सरी आमच्या राज्यामध्ये येत आहे आणि आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये येत आहे हा अत्याचार आम्ही सहन करू शकत नाही आमची पूर्ण ए पी एम सी आणि जे शेतकरी आहे आम्ही एक आंदोलन करणार आणि या पकडण्यासाठी जे भ्रष्टाचार धार आहे इथे येत आहे त्याच्यासाठी जोरात आंदोलन करण्याचा आम्ही संकल्प घेतलेला आहे आणि सर्व आपण पत्रकार बंधू आणि अधिकारीला मी आमच्या ज्या माध्यमांनी की आपण आम्हाला सहकार करा हा शासनाचा भ्रष्टाचार आहे दुसऱ्या ज्या राज्याच्या धार आमच्याकडे येत आहे साकार करा तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात अजूनही शासकीय धान्य खरेदी केंद्रावरून शासकीय धान्याची उचल सुरू झाली नसली तरी राईस मिल वर येणारा धान्य हा शासकीय पोत्यात येत असल्याने जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे त्यामुळे येत्या काळात जिल्हा प्रशासन संदर्भात काय पाऊल उचलते हो हे पाहण्यासारखं असेल